नेहमी नेहमी तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. एकदम झटपट दहा मिनिटांमध्येच ही रेसिपी तयार होते. बनवायला अगदी सोपा आणि चवीला भन्नाट असा हा नाश्ता तयार होतो. गव्हाचं पीठ आणि बटाटा वापरून फक्त दोन चमचे तेलामध्ये हा पोटभरीचा पूर्ण नाश्ता तयार होतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एका ताटामध्ये आपण चपातीसाठी वापरतो तेच गव्हाचं पीठ दीड कप इथे घ्यायचं आहे. पिठामध्ये घालूया चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा मीठ मी इथे घातलंय, एक चमचा तेल किंवा तुपाचा वापर सुद्धा करू शकता. आता हे तेल आणि मीठ जे आहे ते पिठामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल चांगलं यात एकजीव झालं पाहिजे तोपर्यंत आपल्याला असं हाताने चोळून चोळून हे सर्व पदार्थ पिठात मिक्स करून घ्यायचे आहेत. खूप सोपी रेसिपी आहे आणि कमी साहित्यांमध्ये तयार होते, त्यामुळे हे चपातीचं पीठ जे आपण मळणार आहोत ते सुद्धा आपण जसं चपातीला मळतो तसंच मळायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त मऊसुद्धा नाही. मीडियम असं हे पीठ मळून तयार करून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून चपातीला पीठ मळतो तसा एक पिठाचा गोळा तयार करून घेतला मी. त्यानंतर हा पिठाचा गोळा आपल्याला तीन चार मिनिटसाठी चांगला मळून घ्यायचा आहे. पीठ मळून मी चांगला मऊ गोळा तयार करून घेतले. आता झाकण देऊन दहा ते पंधरा मिनिटसाठी भिजायला ठेवूया. दीड कप गव्हाच्या पिठासाठी अर्धा कप पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे. स्टफिंग तयार करण्यासाठी मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याच्यावरची साल काढून घेणार आहे. आता आपण इथे सारण तयार करून घेऊया. त्यासाठी चार चमचे तेल कढईत गरम करून घेतलं, त्यात घातलं मी एक छोटा चमचा जिरे. तुम्हाला जितकं तिखट हवं आहे त्यानुसार मिरची घ्या. इथे मी चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्यात, पाव चमचा हिंग घातलाय. आता मिरची आणि जिरे तेलावर थोडं फ्राय करून घेऊया. इथे दाखवायचं राहून गेलं, मिरची आणि जिरे फ्राय झाल्यानंतर मी इथे एक मोठा आकाराचा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे पातळ पातळ, आणि हा कांदा मी घातलाय. आता कांदा छान मऊ होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी काही कढीपत्त्याची सुद्धा पानं घालते. कांदा कच्चा ठेवू नका, मऊ म्हणजे हलका त्याला सोनेरी करून घ्यायचंय, नाहीतर तुम्ही जास्त कच्चं ठेवलं तर त्या सारणामध्ये गोड चव या कांद्याची लागेल. त्यामुळे आपल्याला हलका सोनेरी रंगाचा करून घ्यायचंय. हे पहा अशा पद्धतीचं हलकं सोनेरी, खूप पण जास्त नाही. आता काही मसाले घालूया. एक चमचा घरगुती लाल तिखट, एक चमचा धणे पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला आणि एक छोटा अर्धा चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ. हे सगळे मसाले आपल्याला एक कांद्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी थोडं इथे पाणी शिंपडून घेणार आहे, जेणेकरून या मसाल्यामध्ये थोडा ओलावा यावा आणि हे मसाले व्यवस्थित शिजावे, करपू नये म्हणून. दोन ते तीन वेळा मी हाताने असं पाणी शिंपडून घेतले. आता हे मसाले एखाद मिनिटसाठी बारीक गॅसवर या पाण्यामध्ये चांगले शिजवून घेऊया.
मसाले चांगले फ्राय झालेत. आता हे दोन बटाटे मी जे उकडून घेतलेले त्याच्यावरची साल काढून मी दोन तुकडे केलेले जेणेकरून ते पटकन थंड व्हावेत. हे बटाटे मी असे मॅश करून घेणार आहे. थोडे मोठे हलके तुकडे राहिलेत तरीही चालतील सारणामध्ये. तर असे मी हातानेच हे कुस्करून घेणार आहे. तर हे दोन्ही बटाटे घातल्यानंतर आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटसाठी हा बटाटा जो आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व मसाले जे आहेत ते एकजीव होतील या बटाट्यामध्ये. हे पहा, सर्व मसाले या बटाट्यामध्ये चांगले एकजीव झालेले आहेत. बारीक गॅसवरच मी परतून घेतलेले आहे. शेवटला मी इथे घालणार आहे एक चमचा रेड चिली सॉस आणि एक चमचा टोमॅटो केचप. चटपटीत चव यावी त्यासाठी एक चमचा इथे चाट मसाला घातलाय. तर मिठाचं प्रमाण तुम्ही अगोदर कमी घाला, कारण चाट मसाल्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं. हे सगळे पदार्थ या बटाट्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया. तर इथे आपलं हे सारण तयार झालेलं आहे. बनवायला एकदम सोपं आहे हे सारण, पटापट तयार होतं. आता पीठ चेक करून घेऊया. तर इथे गव्हाचं पीठ चांगलं भिजलेलं आहे. हे पीठ भिजवलंच पाहिजे असं काही नाहीये. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर पीठ मळून झालं की लगेच तुम्ही हा नाश्ता तयार करायला घेतलात तरीही चालेल. पण मी इथे सारण बनवत होती तोपर्यंत हे पीठ भिजवून घेतलं. आता आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीला घेतो तेवढाच गोळा घ्यायचा. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या तांदळाच्या पिठाचा वापर करून आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे जाडसर. गव्हाच्या पिठाचा वापर केला तरीही चालेल. हाताला हे पीठ चिटकू नये पारी करताना, त्यासाठी आपण पिठाचा वापर करतोय. तर इथे आपल्याला अशी जाडसर पारी तयार करून घ्यायची आहे. जास्त पातळही करायची नाही आणि जास्त जाडही करायची नाही. आता ही पारी तयार झाल्यानंतर आपण जे तयार केलेलं सारण आहे ते आपल्याला ह्यात भरायचं आहे. तुमच्या आवडीनुसार भरा. इथे मी दीड चमचा हे सारण घातलेलं आहे. पुरणपोळी करताना ज्या पद्धतीने पिठामध्ये आपण पुरण भरतो तशाच पद्धतीने या पिठामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. जशा आपण मिऱ्या पाडतो तशाच पद्धतीने ह्या पिठाला मिऱ्या पाडून घ्यायच्यात आणि वरून ह्या पिठाचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं जमेल तसं इथे तुम्ही करू शकता, जसं पुरण भरता तशाच पद्धतीने. आता वरचं थोडं उरलेलं पीठ होतं ते मी काढून घेतलं. आता हा गोळा हातावर ठेवून हलका दाब द्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याला गोल आकार द्यायचा आहे. पुरण भरतो तशाच पद्धतीचा हा गोळा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व मी इथे तयार करून घेणार आहे. बनवायला एकदम सोपं आहे, फक्त ह्या पिठामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर असेच टिक्कीसारखे मी इथे काही तयार करून घेतलेत. आता हे आपण तळून घेणार आहोत. पॅनमध्ये मी फक्त दोन चमचे तेल घातले. हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. हा तयार केलेला पदार्थ या गरम केलेल्या तेलामध्ये आपल्याला घालायचा आहे. जर तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर तुम्हाला कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होईल. फक्त दोन चमचे तेलाचा वापर मी इथे केलेला आहे. एका बाजूने हा नाश्त्याचा पदार्थ आपल्याला साधारण दोन मिनिटसाठी मीडियम गॅसवर तळून घ्यायचा आहे.
दोन ते तीन मिनिट नंतर पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे आणि वरून एकदम क्रिस्पी असा हा पदार्थ तयार झाला आहे. तर आता इथे पलटून घेतलेला आहे मी. दुसऱ्या बाजूने सुद्धा असंच मी हे दोन ते तीन मिनिटसाठी फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला पराठे वगैरे करायचा कंटाळा आला असेल तर असा झटपट तयार होणारा नाश्ता तुम्ही तयार करू शकता. लाटायचीही गरज नाही, झटपट तयार होतो. साईडच्या कडासुद्धा मी अशा फ्राय करून घेणार आहे, जेणेकरून कुठेही हा पदार्थ कच्चा राहायला नको. मस्त असं सगळ्या बाजूने सोनेरी रंगाचा होईपर्यंत तळून घेतला की मस्त क्रिस्पी असा हा पदार्थ तयार होईल. सगळ्या टिक्की मी इथे चांगल्या फ्राय करून घेतल्यात. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नेहमी तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हे काहीतरी वेगळं असं नक्कीच तयार करून पहा. खूप क्रिस्पी हा नाश्ता तयार होतो, त्याचबरोबर झटपट तयार होतो. एकदा बनवाल तर हा नाश्ता तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण याच्यातलं सारण जे आहे तेही बनवायला सोपं आहे आणि खूप चविष्ट लागतं. तर हे आता मी टोमॅटो केचपबरोबर सर्व करणार आहे. हिरव्या चटणीबरोबर खाल्लात तरीही चालेल किंवा केचप आणि हिरवी चटणी नसेल तरीही हे नुसतंच तुम्ही खाऊ शकता, इतकं टेस्टी लागतं. काहीतरी वेगळं आणि बनवायला सोपा हा नाश्त्याचा पदार्थ तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ट्रायसुद्धा करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.